Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, जर नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे बनारस सिल्क साडी, जी की सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता की साडी ही किती अट्रॅक्टिव्ह आणि fancy आहे. तर या साडीमध्ये तुम्हाला खूप अमेझिंग कलर्स बघायला मिळतील. साडीमध्ये ओव्हरऑल फॉईल प्रिंट वेलींची डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर साडीचे काठ हे जरी काठ असून साडीच्या पल्लूला तुम्हाला टसल्स दिलेले आहेत. तर साडीचे काठ अट्रॅक्टिव्ह तर आहेच, बट साडीमध्ये जी काही फॉईल प्रिंट दिलेली आहे ती सुद्धा खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, कारण की त्यामध्ये सुद्धा कलरफुल असे डॉट्स तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे साडी ही खूप उठून आणि खुलून दिसते. जर अशा प्रकारची साडी तुम्हाला परचेस करायची असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. सो जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की व्हिडिओमध्ये दिलेले कलर हे खूपच fancy आणि अट्रॅक्टिव्ह आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेली शेवटची साडी ही सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहे. काठपदर साडी असून तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये, पार्टीसाठी किंवा आता येणारे जे काही लग्न समारंभ राहतील त्यासाठी सुद्धा वेअर करू शकता. सो अशा प्रकारच्या साड्या खूप क्वचितच तुम्हाला बघायला मिळतील, कारण की खूप युनिक collection आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओमध्येच हे जे लास्ट collection दाखवलेलं आहे यावर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळतं. तुम्ही हे ब्लाऊज वेअर करून अगदी अट्रॅक्टिव्ह लुक हा क्रिएट करू शकता. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा. चला तर thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.